भाऊ आणि बहिणीच्या नात्याला पवित्र मानला जाणारा रक्षाबंधनाचा सण अवघ्या 2 दिवसांवर येऊन ठेपला आहे. या सणाच्या पूर्वसंध्येला शहरातल्या बाजारपेठा फुलल्या आहेत. विविध प्रकारच्या राख्या ठिकठिकाणी विक्रीसाठी दाखल झाल्या आहेत. यात 10 रुपयांपासून तर 500 रुपयांपर्यंत राख्या विक्रीसाठी दाखल झाल्या आहेत. मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदा 10% भाववाढ झाली आहे, अशी माहिती राखी विक्रेता दुकानदारांनी दिली आहे. 2 दिवसांवर असलेल्या सणामुळे महिला वर्गांनी देखील राख्या खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचं दिसून आलं आहे. या राख्यांमध्ये विविध प्रकारच्या फॅन्सी, रंगबेरंगी, आकर्षक तसेच लहान मुलांसाठी देखील विविध प्रकारातील कार्टूनच्या राख्या उपलब्ध झाल्या आहेत. यात भैया भाभी, ब्रेसलेट, झुंबा, लाईट, संगीत यांमध्ये विविध प्रकारच्या राख्या आहेत. यांसह लहान मुलांसाठी बेन 10, स्पायडरमॅन, मोटू पतलू, कार्टून, छोटा भीम या राख्या विक्रीसाठी बाजारात उपलब्ध झाल्या आहेत.
नमस्कार, श्री राखी आर्ट. आम्ही यावर्षी बऱ्याच प्रकारच्या राख्या बाजारात आलेल्या आहेत, पण यावर्षी पाहिजे तसा रिस्पॉन्स अजून पण मिळालेला नाही आहे. तरी बऱ्यापैकी मुळी राखीमध्ये खूप डिमांड आहे आणि यावर्षी लाल दोऱ्याला थोडा महत्त्व कमी दिलेलं आहे, म्हणून लाल दोऱ्याच्या राख्या कमी प्रमाणात चालत आहे. बाकी रंगीबेरंगी दोऱ्यांच्या, हिरव्या, पिवळ्या, निळ्या अशा रंगाच्या दोऱ्याच्या राख्या खूप चालत आहे. तरी पण आपल्या दुकानामध्ये यावर्षी चांगला उत्सव आहे, जे उत्सव चांगल्या जोमात साजरा होत आहे. त्याच्यापेक्षा यावर्षी देखील रिस्पॉन्स चांगला आहे आणि मुळी राखीला आणि सिंगल पॅकिंग राखीमध्ये खूप डिमांड आहे ग्राहकांची. कार्टून राखी पण बऱ्यापैकी चालू आहे आणि विविध प्रकारचे लाईटमध्ये, म्युझिकमध्ये अशा बऱ्या प्रकारच्या राख्या मार्केटमध्ये आलेल्या आहेत. त्याचबरोबर लुंबा राखी, भैया भाभी राखी यांना पण डिमांड चांगला आलेला आहे. रुपयापासून तर 500 रुपयापर्यंत राखी आहे आणि राख्याच्या किमतीमध्ये यावर्षी थोडं वाढ झालेली आहे, टक्के तरी वाढ झालेली आहे.
किती टक्के मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदा किरकोळ अशी 10% भाववाढ झाली आहे. महिलांनी राखी खरेदी करण्यासाठी गर्दी केली असली तरी पाहिजे तसा प्रतिसाद मिळत नसल्याची माहिती राखी विक्रेता दुकानदारांनी दिली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.